हॅलो, मी प्राची कुणाल संखे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल क्वीन ऑफ the हाऊसमध्ये. तर आता रात्रीचे वाजले आहे आठ आणि आम्ही सर्व गणपतीच्या आदल्या दिवशी गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी जमले आहोत. गेल्या सेहेचाळीस वर्षापासून गणेश चतुर्थी आपल्या आळीत मोठ्या धुमाक्यात आणि उत्साहाने साजरी केली जाते. पहाटे लवकर उठून मोदक प्रसाद बनवून आता आम्ही गणपती दर्शनासाठी चाललो आहोत. इथे आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि पूजा केली, आरती केली. सर्वांनी मोदक खाल्ले आणि मोदक सर्वांना फार आवडली. यंदाचा गणपती बसवण्याचा मान माझ्या जाऊ आणि दिरांचा होता. ज्यांच्या हस्ते गणपतीची मूर्ती बसवली जाते त्यांना गणपती भक्तांसाठी महाप्रसाद आयोजित करण्याचा लाभ भेटतो. यासाठीच आमच्या घरासमोर हा मंडप घातला आहे. इथे महाप्रसाद वाटण्यासाठी आमच्या आळीतल्या मामींनी, काकींनी, आत्यांनी आम्हाला फार मदत केली. आणि हे जे समोर आहे ते आमचं घर. आणि आता दुपारचे तीन वाजले आहे. सर्वांनी प्रसादाचा लाभ घेतला आहे. दुपारी थोडा आराम करून आता आम्ही संध्याकाळच्या आरतीला आले आहोत. गणपतीची पूजा आणि आरती आम्ही सर्व आळीतील लोक उत्साहाने एकत्र करत असतो. Day to. आता आम्ही देवासाठी नैवेद्य घेऊन आले आहोत. तर आमचं हे आळीतलं गणपती अडीच दिवसाचं असतं. तर दुसऱ्या दिवशी आमच्या आळीमध्ये संध्याकाळी बायकांचं हळदी कुंकू आणि गेम सुद्धा असतात. इथे आर्य आणि युवान फार मस्ती करत होते. त्यांना सुद्धा दोघांना व्हिडिओमध्ये यायचं होतं. इथे आम्ही तिघेही सजून धजून मी, माझी सासू आणि जाऊबाई हळदी कुंकूसाठी चालले आहोत. आळीतल्या सर्व बायका छान तयारी करून उत्साहाने सर्व जमल्या होता. हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला, त्यानंतर आमचे गेम चालू झाले. महिलांची संगीत खुर्चीचं गेम झालं व त्यानंतर लहान मुलांसाठी गेम ठेवले होते. कोण जिंकणार या प्रश्नावर आम्ही काही लहान मुलांचा फीडबॅक घेतला.
या जिंकणारे सगळे हवे.
तर येथे कपल गेमसुद्धा खेळण्यात आले. खूप मजा आली. मी इथे कुणालला सांगत आहे की थोडं हळू जा, नाही तर ग्लास उडून जाईल. आपल्या टियानाने सुद्धा फार मजा केली. संपूर्ण मंदिरामध्ये ती फिरत होती. खेळ आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम संपला आणि सर्वांनी आरती केली, पूजा केली, जेवणाचा नैवेद्य दाखवला. आमच्या इथे जागरणासाठी संपूर्ण Hanuman aali जमा होते. सर्व एकत्र येऊन डान्स करतात, मजा करतात, मस्ती करतात. आमच्या आळीमध्ये गणपती सण हा असा आहे की त्या सणाला नोकरीनिमित्त बाहेर राहणारे, मुंबईला राहणारे सर्व गावकरी एकत्र येतात आणि श्रद्धाभावाने गणपतीची सेवा करतात, पूजा अर्चना करतात. डे थ्री विसर्जनाचा दिवस. दरवर्षी आमचं ठरलेलं असतं विसर्जनाच्या दिवशी सेम कपडे किंवा सेम रंगाचे कपडे घालावे. आणि बघता बघता दोन दिवस कधी संपले ते कळलंच नाही आणि तो विसर्जनाचा क्षण आला. अख्खा वर्ष आम्ही सर्वजण गणपती या सणाचा फार आतुरतेने वाट पाहत असतो. आणि अशा प्रकारे नाचत गाजत मजा करत आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करतो आणि गणपती बाप्पाला सांगतो की गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.
चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. हळदी कुंकूचे आणि गेमचे व्हिडिओ मी थोडे शॉर्टमध्ये या व्हिडिओमध्ये टाकले आहेत, तर त्याचे पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी ते व्हिडिओ नक्की टाकणार आहे. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.